नेमकं आता SRT काय म्हणजे माझ्या भाषेत पकडा शून्य मशागत तंत्र. आता मी तुम्हाला 2-3 खुलासे सांगणार आहे. माझा आतापर्यंत पूर्ण बुलढाणा जिल्ह्यात सगळे गावं हिंडून बसलो मोटरसायकलवर, आणि जे काय ते खरं खरं. मी तर तुम्हाला सांगितलं, मी जैविक तज्ञ म्हणून ओळख आहे माझी. मी सगळ्या प्रकारचे बुरशीनाशक कीटकनाशक टॉनिक तयार करतो शेतीतला उत्पादन खर्च कमी करण्यासाठी. आता बघा, माझ्याकडे ट्रॅक्टर आहे. आज ट्रॅक्टर शेतकऱ्यांना पुरतं का सांगा? अजिबात पुरत नाही. लोक उधारी देत नाही. ट्रॅक्टर खोलला, भरपूर पैसे चालले. मी काय केलं, जमीन नांगरणं थांबवली. माझा नांगर त्या कोपऱ्यात टावरजवळ पडलेला आहे. 3 फाळी 2 फाळी नांगर लागून आमच्या गावाची जमीन फुटत नाही, इतकी जमीन कडक पडली. का कडक पडली? बळीराजाचं राज्य गेलं. बळीराजाचे जो स्ट्रॉंग होता त्याच्या खात्यावर काय होता, बळीराजा नांगर होता. त्या नांगराचं वजन किती? 65 किलो ते 110 किलो. आता आमचा 475 किती ट्रॅक्टर आहे, किती वेट त्याचं? 3 क्विंटल. ट्रॅक्टरचं वजन 10-11 क्विंटलच्या वर, म्हणजे 19-20 क्विंटलची वस्तू तुम्ही जमिनीवर इकून नांगरणार, रोटर मारणार, तुमचं व करणार, पेरणार, जमीन कडक पडणार आहे का मऊ राहणार आहे? माझा उद्देश त्या डीपीला नाही, डीपी टाकून जमीन खराब होती वेगळं नाही. आपण जे ट्रॅक्टर मिरू राहिलो त्याच्यामुळे तुमची जमीन कडक पडत चालली. झालं, मी एकदा जमीन नांगरली, रोटर मारलं आणि ते बेड मेकर आणलं. बेड मेकर पाठीमागे 4-4 फुटाचे बेड तयार केले. आता 3 वर्षापासून मी माझं ट्रॅक्टरवर चालवत नाही. नांगरटीचा खर्च वाचला, 9 एकरात नांगरटीचा 8-10 हजाराचं माझं डिझेल जायचं आहे. आमचे भोपळे आता रिटायर झाले. जवान पोरं दारू पिल्याशिवाय ट्रॅक्टर चालवत नाही. ट्रॅक्टर कोणाच्या हाती देतात? 8-10 लाखाची वस्तू. मी बी असं हलत राहिली तर मी बी किती ट्रॅक्टर चालवणार? नांगरटीचं टेन्शन गेलं. ड्रायव्हर ठेवायचा म्हणजे ड्रायव्हर धुळे पडतो, भांडण होतं, ते कटकट गेली. आता पाणी पडतं, पडल्यानंतर माझ्यावर पेरणी यंत्र आहे. मग आता सुरुवात झाली टोकन यंत्राची. तर मी 2 फायबर बॉडीचे टोकन यंत्र आणलेले. आता पहा, मी अगोदर ट्रॅक्टरनं सोयाबीन 35 किलो पेरतो, उत्पादन 6 क्विंटल होतं. आता टोकन यंत्रानं बाई घेते 250 रुपये, 300 रुपये किंवा माणूस घेतो 500 रुपये. 500 रुपयात एक एकरवर पेरून घेतो. 40 मिनिटात पेरणं होतं माझं. बियाणं किती वापरतो? फक्त 10 किलो. 10 किलो उत्पादनात माझ्या स्वतःच उत्पादन सरासरी 12 क्विंटल ते 16 क्विंटल आलेलं आहे. इथं आज कास्तार आहे विठ्ठल गोविंदराव जाधव आहे, तुषार साहेबराव जाधव आहे, यांनी 16-16 क्विंटल आमच्या गावातच घेतलेले आहे. गावकरी मंडळी सुद्धा यांना साक्षीदार आहेत. बघा, 10 किलो मध्ये माझं उत्पादन किती झालं? 12 क्विंटल 16 क्विंटल सरासरी 9 एकर शेतामध्ये वेगवेगळे पिकं. बरं, ही सोयाबीन घेतली, आलं उत्पादन चांगलं, कापली, त्याचबरोबर मी टोकन पद्धतीनं डॉलर हरभरा पेरतो. एकरी 22 किलो डॉलर पेरतो, 8.5 क्विंटल पर्यंत मला उत्पादन येतं. आता सोयाबीन नंतर मी मक्का पेरायला लागलो. एकरी 6 किलो बियाणं पेरतो टोकन यंत्रानं. सोयाबीन कापून त्याचबरोबर मक्का पेरतो पिनॅकल, 6 किलो बियाणं लागलं. उत्पादन माझं 42 क्विंटल ते 48 क्विंटल आहे. याच्या अगोदर माझं उत्पादन 32 क्विंटलच्या पुढे जात नव्हतं या खालच्या शेतातलं. आता झालं एवढं. तुम्ही म्हणता तरी धसकटावर शेती आहे. खरं म्हणजे आता मी जैविकचा माणूस. आता मला लोकांनी 100 कारणं सांगितले की साहेब आम्ही देशी गाय वापरू शकत नाही, वेळच नाही आमच्याकडं. माझ्यासारखं माणसाला बोलता बोलता खूप आहे. मग यासाठी सारखं साधन आहे की आज गाईचं शेण टाकून टाकणारे लोक फक्त 1% आहे. मग कशी करणार शेती? हे जे आम्ही खोडं कुजू राहिलो कधी, खरा सेंद्रिय कार्बन किंवा खरं खाद्य ह्या खोडामध्ये जास्त आहे. आपण आता आजचा वार बुधवार आहे, मटण खातो तर आपण ते हड्डी फोडतो कधी, तर खरी हड्डी म्हणजे ताकद त्या खोडामध्ये. खोडं जमीन गाडा तरच तुमचं उत्पादन तुम्हाला खतं गितं सगळे भेटतात. आता म्हणतात सर खोडावर खोडं चालतील, पायात घुसतात का? काही घुसत नाही. माझं मक्काचं दसकट 9 महिन्यात तर कुजून गेलं. आता माझ्या त्या शेतात आहे, सोयाबीन घेतली, कापली, मका घेतली, कापली, सोयाबीन घेतली, मक्का, 4-4 दसकट माझ्या शेतात आहे. ते जाताना बॅनर बघा एवढं. आज मला सांगा, माझी नागरी थांबली, पेरणी यंत्रणा माझं स्वतःचं बियाणं एकरी 10 किलो पेरतो, आटोक्यात आलं, सोयाबीन आली. आता राहिला हुकमी एक्का. माझ्याजवळ मी स्वतः टोकन यंत्रणा ते सायकल कोळपी तयार केली. बैल तर नाहीच आमच्या गावात, घरपण ट्रॅक्टर आमच्या गावात आहे. मग आता करणार काय? जैविकचा माणूस, जैविक माझं स्वतःच तणनाशक करण्याचं काम चालू आहे. पण राऊंडअप सारखा एक हुकमी एक्का आपल्या हातात लागला. मागच्या कंडिशन गोष्टी आता आमची चुलते इथं व्हायचे 18,500 मला 3.5 एकराचे सोयाबीन निंदायचे सांगितले बायानं, आई वडील बाहेर. मग काय करणार? यासाठीचा गुन्हा आपल्या हातात. तेव्हापासून मी राऊंडअप हातात घेतलं. 2.5 लिटर राऊंडअप मध्ये 80 मिली प्रति पंप स्वतःच्या हातानं चार्जिंगच्या पंपानं मी गेल्या सलग 4 दिवसात 9 एकरात फवारलं. तेव्हा मला एक नंबर लक्षात आलं की इथून पुढे आता शेतात काही भानगडी करायच्या नाही, बाई घालायची नाही आणि काहीच नाही. तेव्हापासून मी 12 महिने 24 तास ही जी मका दिसती याच्यामध्ये एका अगोदर 4 पिकं घेतलेले आहे. सोयाबीन नंतर हरभरा, सोयाबीन नंतर मका. आता त्याच्यात सोयाबीनचा पावसाचा तुम्हाला शेतात दिसल. आता हे तूर आहे, तुम्ही काय करता आता घाटाघाटचे लोक वर आहे, तूर यायला खूप चांगले आल्या यावर्षी. तुरी तर मदत कापसाल ढेकळं घालसाल. मी तुरी फक्त 2 सेंटीमीटर ठेवल्या, माझे तुरीचे सुद्धा दसकटी कुजणार आहे. आणि त्याच्यामध्ये मी पुन्हा संभार पेरणार आहे भाजीपाल्यासाठी. तिकडे शेतात मी उन्हाळी पीक घेणार आहे, मूग किंवा उडीद. भुईमुग आपण बेड डिस्टर्ब करत नाही. आता या 3 वर्षात मी बेड फोडले का? नाही. भरमसाठ देवाच्या पद्धतीने पाणी पडतो तर तुमचा हा बेड लेवल हळूहळू खाली होतील. जेव्हा बेड सवाल होतील तेव्हा तुम्ही बेड मेकरना वाटलं तर फक्त नाल्या करायच्या आहे, जमीन नांगरायची नाही. आता आली गोष्ट 2, मी सेंद्रिय माणूस, एक रासायनिक माणूस. माझं भांडण कशासाठी की आपला कार्बन एक झाला पाहिजे. आम्ही गांडूळ खत वापरलं, शेणखत वापरलं, ट्रायकोडर्मा वापरला, पण आमच्याकडून सेंद्रिय कार्बन एकच्या वर गेलेला नाही. का गेला नाही? आम्ही गहू घेत होतो, गहू पेटवत होतो, पेटवलं की ते गेलं खाली. 2 नंबर, आम्ही दरवर्षी जमीन नांगरतो. हा जो सेंद्रिय कार्बन आहे, सगळी दुनिया याच्यावर काम करेल, हा कार्बन सुद्धा हवेत उडून जातो नांगरलं की. आता लोकांचं म्हणणं आहे, सर जमीन जर नांगरली नाही तर इकडं वांगत म्हणजे इकडे तुरीचे किंवा या बाबळीचे होईल, तसं काही होत नाही. जमीन तुम्ही 3 वर्ष याच पद्धतीने करा. आज खरा सेंद्रिय कार्बन, पोटॅश, फॉस्फरस या खोडामध्ये पूर्वी आपण राख फेकत होतो शेतात, राखेपेक्षा आहे. आणि खोडं कुजल्यानंतर कोणताही साईड इफेक्ट होत नाही. माझा आजच्या कंडिशनला तुम्ही 10-15 तुम्ही 100 जण बी गेले तर तुम्हाला चांगलं बेडवर हरभरा चांगला दिसेल. उघडा फक्त 10 झाडं उघडलेली सोयाबीन नंतर आहे. काय करणार आहे? आज माझी वस्तू आहे ती चांगली, घरदार चांगले, भाऊ सर्व्हिसला आहे, माझं शेतीची आवड आहे, माझ्याकडे एवढी प्लस पॉईंट असून मी सुद्धा शहरात हात घातलेला आहे, तर राऊंड स्वतः मारलेला आहे. दृष्टिकोन एक, सेंद्रिय शेती पडला खूप अनुभव आला. आज मार्केट नाही, आज आपल्या महाराष्ट्राच्या लोकांना खाण्याचा अवेअरनेस नाही, कसं असू द्या खाऊ आपण. आणि मला जर टिकायचं आहे तर मला आज समाजामध्ये बायाच्या पाठीमाग लागतो, बाया ताई वडील आहे तो पण देतील आपल्याला, बाया बोटावर ठेवून माझ्यासारख्या माणसाने, साध्या माणसाने मग काय करणार आहे? आज सर माझी 9 एकर शेती माझ्या ओन हँडमध्ये, आणि 9 एकर शेती सांभाळून मी बुलढाणा जिल्ह्यातले 11,000 शेतकरी मी स्वतः सेव्ह केलेले नंबर आहे. माझी मेमरी भाग मी सगळे लोकांची ओळखतो. 11,000 लोकांसाठी 3 वर्षात 3.5 लाख किलोमीटर गाडी चालवली पॅटर्न, घरच्या दोन राचे कार्यक्रम घेतलेले. वस्तू काय राऊंड मारलं माझ्या या शेतात बी जा गालू तुम्हाला आता दिसतील, म्हणजे फक्त किती 80 मिली प्रति पंप. आणि आज आपण तणनाशकाला टार्गेट करतो. तर मला सांगा, आज सगळ्यात जास्त शेतकरी वापरतात काय? रासायनिक खतं, DAP, urea 0045. 2 number delicate amino acid, आपले तुमचे ते कोऱ्याचं तणनाशकाचं प्रमाण अत्यंत कमी, 15% तणनाशक मारतो आपण, पण बाकीचं तुम्ही पहा डेलिकेट आहे, कोऱ्याचं आहे, सायपरमिथेन आहे. मला दोनच उद्देश कळले, सेंद्रिय शेती करायची तर स्वतःच्या घरच्या पुरती करायची, तर हा माल रेसिड्यू फिरल्यानं 2 पैसे फक्त त्याच्यातून भेटतील. सोयाबीन सेंद्रिय करून फायदा झालेला नाही, कारण माझ्याकडे एकही व्यापारी आला नाही सेंद्रिय शेतीचे सोयाबीन घ्यायला. मी काय करणार आहे? बायला 18,000 देऊ देणं परवडणार आहे का? त्याच्यापेक्षा 80 मिली राऊंडअप मारलं. आज राऊंडअपचे तुम्हाला त्याच्यात फोटो दिसलेले, कोणताही साईड इफेक्ट नाही. मी का वळलो? कारण आज समाजात जर राहायचं, खिशात पैसे पाहिजे तर तुम्हाला इज्जत आहे, 2 पैसे भेटलं तर बरं आहे, सेंद्रिय असो का रासायनिक असो.
माझे एकाच शेतामध्ये तीन तीन, आता सहा सहा खोडं त्याच्यात आहे, काही इफेक्ट नाही. कोणी म्हणून हरभरा उबळतं, अजिबात हरभरा उबळत नाही. कोणी म्हणतं ते बेडवर तयार तण जास्त उगतं, तर तण काय आहे जे त्या फट्टीत आहे का नाही नालीत, तर माझ्या शेतातलं काय आहे, फक्त तण माझ्या त्या नालीत उगतं. तर ह्या नालीमध्ये तुम्ही तणनाशक बिनधास्त राऊंड अप मारू शकता. आज कापूस पिकामध्ये पहा तुम्ही किती मागणे तणनाशक आहे, घासा घेसा आहे, हे 4-4 हजार रेट पटवायले. आम्ही नितीन उगले यांच्या शेतात 10 मिली गोल्ड आणि 60 मिली राऊंडअप असं आज चलन तयार केलेलं आहे. हे सगळं फोटोग्राफ आपल्या जिल्ह्यातले, कोणताच नाही. सोयाबीन नंतर हरभरा घ्या, प्रॉब्लेम काय तुम्हाला, तुम्ही रोटर मारता बद बद सोयाबीन उगून येते, मान्य आहे? मी रोटर मारत नाही, काहीच नाही करत. माझ्या शेतामध्ये हरभऱ्यामध्ये एक बी दाणा सोयाबीनचा उगत नाही. टेन्शन राहिलं का? हे तुमच्या शेतात सोयाबीन उगता, त्याच्यावर अळी पडती आणि ते धड समजत बिन तणनाशक मारत काय. तर हरभऱ्यामध्ये मी काय करतो, बेडवर हरभरा डिस्टर्ब केला नाही सोयाबीन, तर बेडवर फक्त माझी मक्का सरळ दिसते, हरभरा दिसतो, मला अजिबात एक झाड उठत काम नाही. आता तुम्ही घाटाखालचे लोक सोयाबीन कापूस कापला, नळ्या जमा करता, ते कुठल्या उपटल्या, छाती दुखते, कुठल्या कट करायच्या जागीच आणि मक्का लागवड टिंजर सारखं तणनाशक मारून आम्ही तो जो फुटवा फुटतो, तुम्ही बघू शकता शिवाजीराव खोडके यांचा शेवटला फोटो आहे, इथं आलेले ते. किती वेळ वाचला, घाटाखालची बालगिनीची गोष्ट आहे, बालगिनीची. बाकीच्या लोकांची चालू ते पहाटे उपटणं, ते ठिबक जमा करणं, या आपल्या ह्याच्यात आले, कट केली, लगेच टोकन यंत्रानं मक्का पेरली. मक्कात आता जो काही दिवसांनी पाणी सोडसाल तर हे हिरो होईल फुटवा. तर हा फुटवा टिंजर नावाच्या तणनाशकानं एकरी 850 रुपयामध्ये कव्हर होतो. त्यांची मक्का 15 दिवस लेट, म्हणजे 15 दिवस लवकर होती. गेल्या त्या वर्षी असा पाणी पडला तर त्यांना सबूत आहे, त्यांची मक्का चारा वाचला, बाकीच्या लोकांची मक्का आणि चारा म्हणजे वल्ला झाला, खराब झाला, त्यांना स्वतः साक्षीदार आहे तिथं. आता हीच पद्धत झाली तुमची. आता कापूस पिकानंतर काही लोकांना हरभरा घ्यायचा आहे, तर मॅक्स नावाचं तणनाशक आम्ही मारतो हरभरा पेरायच्या दिवशीच, तर तो कापूस फुटाचा फुटवा डायरेक्ट वाळून जातो. म्हणजे ते सुद्धा तंत्रज्ञान आहे. असं कोणतंच पीक नाही की तुम्ही याच्यामध्ये घेऊ शकत नाही. 12 महिने 24 तास 80 मिली राऊंडअप तुम्ही प्रमाणात वापरलं तर योग्य. तणनाशक म्हणजे दुधारी तलवार, उलट झालं तर अंगावर येते बरं. म्हणजे जे काय शिकतो राऊंडअपची शिफारस अजून फक्त पडीत ठिकाणी आहे, पण आज कंडिशन जर जगायची, 9 एकर मला शेती करायची, तर आज राऊंडअप स्वस्त आहे ना, 420 रुपयामध्ये लिटर पडतं, तर आज माझं किती शेती उरायला 80 मिली. आणि त्याच्यानंतर राऊंडअप औषध मारताना तणाचा आपल्याशी खेळ नाही. तण जर डोक्याच्यावर झालं आणि तुम्ही म्हणता सर मी शून्य मशागत करतो, होणार नाही. तण तुमच्या सुरुवातीला पिकाच्या अवस्थेतच मारणं गरजेचं आहे. शिफारस केलेले तणनाशकच मारा. माझं म्हणणं काय, शिफारस जे केलेले तेच मारा. पण आज कंडिशन झाली, शिफारस केलेला रिझल्ट येत नाही, रिझल्ट येऊन नाही राहणार बऱ्याचशा गोष्टीचा.
स्ट्रॉंग आर्म मारता, पेंडेमिक मारता, तरी तण उगूच राहिलं. एवढं तर आपल्या शेतात येतं कसं, याचे कारण वेगळे, पण तरी तुम्हाला करायचं तर तुम्हाला त्या पद्धतीनं करायचं आहे. आपल्या बुलढाणा जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांना इथं आले माझ्या माध्यमातून, सरांच्या माध्यमातून, तर आपल्याकडून हे तंत्रज्ञान शिका. 12 महिने 24 तास माझं शून्य मशागतवर काम करतं, ऑर्गॅनिक चालतं. आता माझी पुढची स्टेज काय आहे, मी SRT स्वीकारली आणि जे माझे फळबाग आहे, पीचबाग आहे, हे मी ऑर्गॅनिकच्या पद्धतीनं रिसोडीत करणार आहे. मी ट्रायकोडर्मा तयार करतो. तर आता मक्काला बघा, मक्काला बेड तयार केले, मक्काला ह्युमिक ऍसिड सोडायची गरज नाही, बंद बंद पांढऱ्यामुळे फुटलेलं आहे, अमिनो ऍसिड सोडायचं काम नाही. मक्कामध्ये सुरुवातीचा पोंग्यात मेट्रायझिम नावाचं जे कीटकनाशक मी तयार करतो ते वापरलं. म्हणजे एकंदरीत माझा जैविकचा ज्या बुरशाचा अभ्यास होता हा शेतकऱ्यांनी एकदा करा. तर आज नेटिव्ह गिटिव्ह हे महागडे तणनाशक बुरशीनाशक झाले. म्हणजे माझं म्हणणं आहे, बुरशीनाशक शिका, ट्रायकोडर्मा आणि कीटकनाशक शिका. बाकीचे तुम्ही जे मारा ते मारा. माझं दोन पद्धत आहे, SRT खाली आणि वर तुमचं ऑर्गॅनिकच्या औषधी निंबोळी अर्क झालं, ट्रायकोडर्मा झालं. एकदा ट्रायकोडर्मा वापरायला, नंतर तुम्ही M45 सोडा, काही हरकत आहे. ह्या टेक्नॉलॉजीमध्ये मी आता ज्या बाग बघसाल तर तुरीच्या खुट्या ठेवलेल्या आहे, त्या डिस्टर्ब नाही. म्हणजे मुख्य तुमच्या बुरशीला दुसरी नाही. आज जमीनच्या बॅक्टेरिया यांना खायला खाद्य पाहिजे. शेणखत कधी टाकसाल, नाकापेक्षा मोती जड झालेला आहे. कोण आणतं शेणखत? 3,500-4,000 रुपये, ते पण त्याच्या पायापडा आणा टाका, त्या शेणखताला हुमणी आळी आली. आता 2 नंबरचा मुद्दा, मी ते धसकट कुजवले तर मला लोक म्हणे की सर तुमच्या शेतामध्ये बद बद हुमणी पडेल, पण अजिबात हुमण्याळीचा परिणाम पडला नाही. मला डाऊट होता तसा, पण तसं अजिबात झालं नाही. पिकाचे मूळ कुजणं आजी कष्ट आहे. आणि जर तुमचा सेंद्रिय कार्बन एक आला तर पोखरा माध्यमातून आपण कार्बन क्रेडिटवर काम करू आलो तर त्याचे कार्बनचे क्रेडिटचे सुद्धा शेतकऱ्यांना 2 पैसे मिळतील. म्हणजे खरा सेंद्रिय कार्बन तुमच्या खोडामध्ये, ते खोडं कुजवा बायचं DP. आता हे बघा मक्का 10-26 1 2 2 बॅग टाकलेले आहे, मक्का 6 फूट वाढलेली, मायक्रोवर मायक्रो. तिकडं माझा 8 एकर शेतात हरभरा आहे, हे पाठीमाग भाजीपाला असतो. टोटल शेती बेड बेड मोडायचे नाही, वेगवेगळे पिकं टोकन यंत्राने पेरायचे. 9 एकर 4 दिवसात 3 दिवसात मी पेरणी करून मोकळा होतो. माझ्याकडे ट्रॅक्टर आहे पण ते पेरणी तर कोपऱ्यात ठेवलेलं आहे, काय करणार आहे. पेरणी टायमावर होती, सगळे व्यवस्थित होतं. काही अडचण असली तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा.